नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा.
एक विनंती करायला हा विशेष Video सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की अनालायझरचं मोबाईल ॲप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं. ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ॲप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा अनालायझरला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल.
असं आपल्याकडे म्हटलं जातं. म्हटलं जातं म्हणजे काय, आपला तर सगळ्यांचा अनुभव आहे की जेव्हा पाणी वाहतं असतं तेव्हा ते स्वच्छ असतं आणि जेव्हा पाणी साचून राहतं म्हणजे त्याला वाहायची कुठे वाट मिळत नाही, उतार सापडत नाही, डबकं होतं, शेवाळ साठतं, त्याच्यावर किडे होतात आणि त्याचा वास यायला लागतो. हे जे मी बोलतोय ते शब्दशः इंडी आघाडी नामक जे आधी राजकीय पाणी वाहेल असं अपेक्षा करत होते त्याच्या बाबतीमध्ये आता असं घडले की ते डबकं होऊन गेलेलं आहे, शेवाळं साठलंय, किडे झालेत, वास यायला लागला. त्याचं कारण असं की याच्यातले आपसातच घटक दल हे एकमेकांशी त्यांचं वादावादी चालू झालेली आहे. बरं, ही केवळ त्यांच्यापुरती धुसफूस, जशी घरातली आपण म्हणतो घरात राहती बाहेर येत नाही तोपर्यंत ठीक आहे, पण आता जाहीर चव्हाट्यावर जेव्हा यायला लागली, लोकसभेच्या निवडणुकीपासूनच हिची प्रत्यक्ष सुरुवात झालेली होती. ममता बॅनर्जींनी वेगळा त्यांचा त्यांचा झेंडा उभारलेला होता. आम आदमी पक्ष जो आहे तो पंजाबमध्ये वेगळा स्वतंत्रपणे लढला होता. डाव्यांनी पश्चिम बंगालमध्ये युती केली, पण केरळमध्ये तर काय प्रश्नच नाही, ते सत्ताधारी आहेत म्हणून त्यांनी त्यांच्या Congress बरोबर युती नाकारली होती. हे सगळ्या अशा चिरफाकळ्या उडालेल्या इंडिया आघाडीच्या प्रत्यक्ष लोकसभेच्या निवडणुकीतच दिसत होत्या. तरीही लोकांना असं वाटलं की बाबा विरोधी पक्ष ताकदवान पाहिजे म्हणून लोकांनी 234 इतक्या मोठ्या संख्येने, त्याच्यामध्ये Congress चे 99 आहेत, म्हणजे ह्यांनी ह्यांच्या पद्धतीनं जरी प्रयत्न केला तरी लोकांनी हे सगळं पाणी वाहतं ठेवलं होतं. 2024च्या लोकसभा निवडणुकीपर्यंत इंडिया आघाडीचं विरोधी पक्षाचं जे काही वाहतं पाणी आहे ते ह्यांनी आपसात जरी किती मारामाऱ्या केल्या तरीही लोकांनी ते वाहतं ठेवलं होतं. आणि आता अपेक्षा अशी होती की ठामठोकपणे तुम्ही विरोधी पक्ष म्हणून समोर उभं राहावं, लोकांना पर्याय द्यावा. दुर्दैवाची गोष्ट, दुर्दैव म्हणजे ह्यांचंच दुर्दैव, लोकांचं म्हणत नाही. गोष्ट अशी की एखाद्या आपण म्हणतो ना, देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला, तुम्हाला लोकांनी एवढं भरभरून दान दिलेलं होतं, अपेक्षा अशी होती की पुढच्या निवडणुका तुम्ही ठामठोकपणे एकत्रितपणे लढवून भाजपाला लढा शिकवायला पाहिजे, द्यायला पाहिजे होता, तो देता येऊ शकत होता. प्रत्यक्ष विजय मिळवणं की नाही मिळवणं हा नंतरचा भाग होता. सगळ्यात पहिल्यांदा मतदारांच्या समोर तुम्ही एकत्र आहात हा संदेश जायला पाहिजे होता. त्याच्यामध्ये पहिल्यांदा कुठं फूट पडली असेल तर हरियाणामध्ये आम आदमी पक्षाने तिथे काही ज्या काही जागा मागितल्या द्यायला नकार दिला आणि पुढचं सगळ्यांना माहिती आहे.
अडचण आता अशी झाली की हरियाणानंतर Maharashtra, Maharashtra मध्ये महाविकास आघाडी म्हणून तर लढले, पण त्याचा समाजवादी पक्ष कसा वेगळा होता, मुसलमानांना कसे तिकीट दिले नाहीत, कमी तिकीट दिले गेले. म्हणजे प्रत्यक्ष लढताना सुद्धा एकतर पहिली गोष्ट तुम्ही एकत्र लढायला तयार नाही, एकत्र आला तर त्याच्यातली फाटाफूट जाहीरपणे समोर येते आहे. किंवा अजून एक वाईट गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री पदाचाच उमेदवार कोण आणि आमचाच मुख्यमंत्री होणार, हे नाना पटोले काय संजय राऊत काय हे सगळे बोलायला लागले. हे सगळं Maharashtra मध्ये महाविकास आघाडीच्या म्हणजे तयार झाल्याच्या नंतर निवडणूक लढताना सुद्धा हे सगळं सुरू होतं. आणि आता त्याचं सगळ्यात म्हणजे काय जे काही फुटलं शेवटचं जे खापर म्हणता येईल ते Delhi च्या ह्याच्यामध्ये आम आदमी पक्ष ते तुम्ही वेगळं लढणं पण ठेवू शकतो, पण ज्या पद्धतीचे शिंतोडे उडवल्या गेले राहुल गांधींनी ठरवून ठरवून पहिल्यांदा जे काही टार्गेट केलं असेल तर ते अरविंद केजरीवाल यांना. आत्ताचा जो प्रसंग आहे ज्याच्यासाठी आम्ही हा Video करतोय, मायावतींना राहुल गांधी असं म्हणाले त्यांच्यावर टीका करताना की हे कसे इंडिया आघाडीत येत नाहीत आणि विरोधी ह्याच्यासाठी कसं म्हणजे मदत करत नाहीत. ही टीका राहुल गांधी मायावतीवर करायला किती आश्चर्याची गोष्ट आहे. बहुजन समाज पक्ष ह्या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे लोकसभेची निवडणूक, त्याच्यानंतर ह्या तीन विधानसभांच्या प्रमुख निवडणुका, काश्मीरचं तुम्ही बाजूला ठेवतो, झारखंड आणि काश्मीर, कारण की त्यांनी जिंकल्यामुळे त्यांना बोलायची काही गरज वाटत नाही, म्हणजे इंडिया आघाडीने त्याच्यात Congress ने जिंकलेल्या नाहीत. आता तुम्ही मायावतीला काय म्हणून आता असं ब्लेम त्यांच्यावरती आरोप करायला लागलात? मायावती यापूर्वी सुद्धा तुम्ही समाजवादी पक्षाशी युती केली तेव्हा मायावती इंडिपेंडंट स्वतंत्रपणे लढल्या होत्या. त्यांच्या पक्षानं काय आणि काय करावं त्यांचा मुद्दा आहे. आणि त्याहीपेक्षा धोरणाचा भाग म्हणून जर तुम्हाला इथून पुढे मायावतींना तुमच्याबरोबर घ्यायचं तर टीका कशाला करायची होती? मग मायावतीने जे सणसणीत उलटा टोला लगावलेला आहे की Congress हीच कशी भाजपची बी टीम आहे आणि त्यांनी आम आदमी पक्षाचा पराभव कसा Delhi त घडवून आणला. आता आणि जे याच्यावर आम्ही Video केला कालच, किशोर तिवारी हे जे उबाठा Shivsena गटाचे जे उमेदवार प्रवक्ते होते त्यांची हकालपट्टी कशी केली. आता हे कोणामधले मतभेद समोर येत आहेत, याच्यामध्ये भाजपचा काय संबंध? राहुल गांधी यांनी काहीच कारण नसताना मायावतीवरती टीका करणे ह्याच्यामध्ये भाजपचा विषय कुठे येतो? किंवा आता कुठले जवळच्या निवडणुका नाहीयेत किंवा प्रत्यक्ष मायावतींनी काहीतरी वक्तव्य केलं म्हणून तुम्ही त्यांना उलटवार करणे पण मी समजू शकतो, काहीच झालेलं नाहीये. राहुल गांधींना ही दुर्बुद्धी कुठून झाली की काहीच कारण नसताना मायावतीच्या नावानं तुम्ही खडे फोडायचे? आता आश्चर्याची गोष्ट अशी आहे की मी कालच त्या सुहास पळशीकर, आपल्याकडचे जे डावे विचारवंत आहेत, त्यांची एक मुलाखत करण थापर यांनी घेतलेली आणि राहुल गांधींचं नेतृत्व कसं सपशेल काय म्हणता येईल त्याला पराभूत झालेलं, नाकाम ठरलेलं आहे.
ना लायक ठरलेलं आहे. ना लायक म्हणजे शिवी वाटते, पण ना डॅश लायक म्हणलं की निदान कळतं तरी तो विषय सभ्य भाषेत. हे तेच बोलायला लागलेत लोक की ज्यांनी कालपर्यंत ह्यांचं कौतुक केले होते, इंडी आघाडीचं कौतुक केलं होतं, UPAचं कौतुक केलं होतं, राहुल गांधींच्या नेतृत्वाचं कौतुक केलं होतं. पुन्हा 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 लॉन्च करून हे मिसाईल कसं उडलं जात नाही हे सांगत होते सगळे हे लोक. आत्ताची गोष्ट आहे ही. मग हे सगळे जेव्हा आता हा जो इथला पराभव झालेला आहे आम आदमी पक्षाचा, आणि आम आदमी पक्षाचा पराभव झाला तरी त्यांची 45% मतं आहेत. जर उद्या कदाचित त्यांचं डोकं जरा नीट ठिकाणावर राहिलं आणि नीट त्यांनी संघटन आणि ते नीट प्रयत्न केला तर शक्यता आहे परत ते सत्तेवरती येऊ शकतात. किंवा पंजाबमध्ये तो राजकीय पक्ष सत्तेवरती आहे, तो अजून बळकट होऊ शकतो. किंवा आता ते गुजरातमध्ये प्रयत्न करणार तर गुजरातमध्ये पुन्हा एक पर्याय म्हणून ते उभे राहू शकतात, कारण त्यांना 45% मतं आहेत. हे सगळे लोक आता चिंता करतायत आणि त्या पार्श्वभूमीवरती तुम्ही हे राहुल गांधींचं वक्तव्य तपासा. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की Delhi च्या 70 पैकी 67 जागी Congress ची अमानत जप्त झालेली आहे. Congress हा अदखल पात्र झालेला आहे. 10% पेक्षा खाली किंवा 10% इतकी जेमतेम किंवा 10%च्या आसपास 12-13% असे ज्या ज्या राज्यांमध्ये Congress ला मतं आहे तिथून तो हळूहळू नष्ट व्हायला लागतो. 1 आणि 2 नंबरवरती Congress असेल तर 2 नंबरवरून कदाचित काही वेळा 1 नंबरवरती येऊ शकतो, पण एकदा का 2 नंबरपेक्षा खाली गेला, तिसऱ्या नंबरवरती गेला तो राजकीय ताकद म्हणून तर पुन्हा वरती येतच नाही. आणि हे दिसून आलेलं आहे. Maharashtra मध्ये सुद्धा आज परिस्थिती अशी होऊन बसलेली आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरेंची Shivsena सगळ्यात मोठा विरोधी पक्ष आहे. 20 त्यांचे आमदार निवडून आलेले आहेत. ज्या Congress ला 13 खासदार लोकांनी निवडून दिले होते, सगळ्यात जास्त नंबर 1चा पक्ष बनवला होता. आत्ताचीच गोष्ट जुनी नाही, एक त्यांचा बंडखोर मिळून 14 एवढी संख्या होत होती. मग अशी अपेक्षा होती की हा मोठा पक्ष आहे, बलवान पक्ष आहे, त्यानं Maharashtra तल्या सगळ्या निवडणुका दमदारपणे लढवाव्यात, त्यांच्या नेतृत्वाखाली इतरांनी लढाव्यात. पण ते सगळं राहिलं बाजूला. म्हणून आत्ता काहीच कारण नसताना, कुठलाच संदर्भ नसताना जेव्हा राहुल गांधी मायावतींवरती टीका करायला लागलेत, बरं पुन्हा ह्याच्यातलं दुखणं काय आहे? अखिलेश यादव ओबीसींचं किंवा आता बिहारमध्ये निवडणूक आहे, तेजस्वी यादव या सगळ्यांकडे ओबीसी मतांचा कोटा. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे दलित मतांच्या बाबतीमध्ये चंद्रशेखर आझाद रावण जे आहेत कोणी ते जे खासदार म्हणून निवडून आलेत किंवा आता मायावती यांच्याकडे दलित मत आहेत असं ह्यांना वाटतं. म्हणून यांना म्हणजे ह्यांचं ज्याच्यावरती फोकस होता, एक जी मुसलमान मतं होती ती ओवेसी किंवा बाकीची कोणी घेऊन जाऊ नयेत, आपल्याकडे यावेत, ह्याच्यामध्ये ते काही प्रमाणात यशस्वी ठरले, म्हणजे त्यांचे जे काही हिशोब आहेत. म्हणजे तुम्हाला दलित, मुस्लिम आणि ओबीसी हे ज्या मतपेढ्यांवरती तुमचा डोळा आहे, वोट बँकवरती, त्याच्यावरती हळूहळू दुसरे कोणीतरी हिस्सेदार होत चाललेले आहेत. म्हणून तुमचं दुखणे म्हणजे भाजप तुमचा शत्रू उरलाच नाही राजकीय.
तुमच्या तुमच्या घरचंच भांडण तुमचं मिटायला तयार नाही, त्याहीपेक्षा हे तुम्ही जाहीर मांडतायत.
मंडळी, Analyser Divine हे चॅनल आपल्याकडं सुरू आहे हे सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं ठाऊक आहे. Analyser डिव्हाइनच्या सबस्क्रायबरचा रेट घसरत चाललेला आहे. याचा अर्थ असा होतो की आध्यात्मिक विषयांमध्ये अनालायझरच्या प्रेक्षकांची रुची नाही असं मला वाटतंय. तो प्रयोग सुरू ठेवायचा असेल आणि सनातन हिंदू धर्माविषयीच्या सत्यकथा, सनातन सत्यकथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर Analyser Divine या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण त्याचे सबस्क्रायबरही वाढलेच पाहिजे.
राहुल गांधींच्या नेतृत्वाची अपरिपक्वता कुठे आहे? ते नालायक नेतृत्व आहे असं आम्ही का म्हणतो? कारण की जर तसं असलं असतं तर आता पुढं भविष्यामध्ये आपण मायावतींशी युती करूयात ह्या दृष्टीनं प्रयत्न करून त्याच्या विरोधामध्ये असे विधान करायची गरज नव्हती ना. किंवा Delhi च्या सगळ्या निवडणुकांमध्ये धोरणात्मक पातळीचं म्हणून प्रत्यक्ष निवडणूक लढवायची, पण त्यांच्या विरोधामध्ये, केजरीवालांच्या विरोधामध्ये काही बोलायची गरज नव्हती इतके की तुम्ही आत्ताच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मिळून लढला होता, भले तुम्हाला जागा नसती मिळाल्या. प्रशांत किशोर जे त्यांच्यावरती आम्ही Video केलेला आहे, आजच Video केलेला आहे, पण त्यांनी त्यांचं विश्लेषण एक फार चांगलं सांगितलं आम आदमी पक्षाच्या संदर्भात. इथे आम आदमी पक्ष स्वतःला वेगळा कसा म्हणत होता आणि त्यांना Congress युती कशी केली. Congress त्यांनी युती केल्याच्या नंतर त्यांचा जो मतदार आहे त्याला वाटलं की अरे हे तर त्यांच्यासारखेच आहेत, मग त्यांना मतदान कशाला द्या, म्हणून त्यांचा सुद्धा असलेला मतदान जो काही मतदार होता तो दुसरीकडे निघून गेला. म्हणून मी म्हणलं की इंडी आघाडीमध्ये हे जे डबकं होऊन बसलेलं आहे, मुस्लिम मतांचं हेच झालं, ओबीसी मतांना दावेदार झाले की जिथं स्वतः एक ओबीसी पंतप्रधान आणून बसवलेला आहे भाजपनी, संघानी, ज्याच्यावर तुम्ही टीका करता बामणी मनुस्मृती वगैरे म्हणून, आणि त्याचं नेतृत्व सगळ्यांनी मान्य केले आणि त्याला सगळ्यांनी भरभरून लोक पाठिंबा देत आहेत. मग जर तो प्रत्यक्ष ओबीसी पंतप्रधान तिथं बसलेला असेल तर दुसरं ओबीसीचं राजकारण तुमचं अशा पद्धतीचं चालावं कसं? दलितांचा विषय आहे, आदिवासींचा विषय, त्याच्या त्याच्या पद्धतीनं तसे त्यांनी राष्ट्रपती बसवलाय किंवा त्याच्या आधीचे राष्ट्रपती दलित होते. जे तुम्हाला टोकनिझम म्हणजे प्रतिकात्मक म्हणजे व्यक्ती बसवाच्या जातीच्या आणि ह्याच्या आणि त्याच्याप्रमाणे राजकारण करायचं, तर ते तुमच्या कितीतरी पुढे निघून गेलेले आहेत ना भाजपवाले आधीच. आज राहुल गांधी यांनी मायावतींच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीनं कारण नसताना वक्तव्य केलेलं आहे आणि फुकट अंगावरती ते ओढून घेतलेलं आहे दुखणं, मायावतींनी अर्थातच पलटवार केलेला आहे. म्हणून आम्ही ते असं म्हणतो आहोत की राहुल गांधी मायावतींच्या नावी बोटं मोडे, इंडीचं झालं डबकं, वळवळत आहेत किडे, असं जे म्हणायची पाळी ती त्याच्यामुळे आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.